नमस्कार माझ्या सर्व मित्रांना, जय हिंद जय महाराष्ट्र. कसे आहात आपण? आशा करतो आपण सर्व स्वस्थ, मस्त आणि आनंदी असाल. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत खानदेश नाश्ता आणि चहा सेंटर. हा सेंटर आहे डीबी चौक, आधारवाडी जेल रोड, कल्याण पश्चिम येथे. तर भरपूर ऐकून आहे का खानदेशी मिसळ एकदम जबरदस्त मिसळ आहे त्यांच्याकडे. पुरी भाजी आहे, बटाटा वडा, भजी, कांदा भजी आणि विविध प्रकारचे चायनीज आयटम, इडली, मेंदूवडा सर्व गोष्टी तिथे भेटतात. तर चला आपण जाऊ आणि बघू कसा स्वाद आहे ते मी आपल्याला सांगणार आहे. आणि आपल्याला माहीत आहे Satish Dada रिव्ह्यू म्हणजे प्युअर रिव्ह्यू, हायजीन बघल्यानंतरच व्हिडिओ बनवतो. तर चला मित्रांनो, let's go. Road येतो रोनक सिटीकडून, समोर आधारवाडी जेल आणि इथून येतोय आपण जातोय अग्रवाल कॉलेजच्या साईडला. आणि याचा या पॉईंटवरच दुकान आहे. दुकानाचं नाव आहे खानदेश चहा आणि स्नॅक्स कॉर्नर हॉटेल आहे. फार सुंदर असं यांच्याकडे खाण्याचे पदार्थ आहे. अवश्य एक वेळा येऊन यांना भेट द्यावी असा यांचा प्राईज लिस्ट आहे मित्रांनो, जवळून बघून घ्या. आणि चायनीजही अवेलेबल आहे संध्याकाळच्या वेळेस. खानदेश चहा आणि हे कॉर्नर आहे यांचं. आणि हे डीबी चौकमध्ये हॉटेल आहे. कटलेट आहे, ब्रेड कटलेट, ब्रेड पकोडा आपण म्हणू शकतो त्याला, बटाटा वडा, बटाटा भजी. बघा अशी एकदम गरमागरम पुरी चालू आहे. मस्त पुरी बनवतो एकदम गरमागरम. तेलची क्वालिटी बघा, एकदम नीट अँड क्लीन तेल आहे. आटे का पुरी आहे ना दादा? आटे का पुरी आहे ना? आणि बघा आट्याची पुरी आहे, गव्हाच्या आट्याची पुरी आहे. मस्त गरमागरम पुरी आणि तेलची क्वालिटी बघा मित्रांनो, एकदम नीट अँड क्लीन तेल आहे. बघा असे गरमागरम पुऱ्या.
मैं लल्ला एक बात बोलूं तेरे को, यहाँ सा, सामान मत रखा कर, जिस दिन फेंक दूंगा रोड पे।
बघा अशी ही पुरीची प्लेट तयार झाली आहे.
असा अंदर इंटिरियरही फार सुंदर आहे, एकदम हायजीन आहे, क्लीन एकदम जबरदस्त आहे. मित्रांनो, कधी येऊन अवश्य भेट द्या. आपण बघू यांच्याकडे काय काय अजून तरीमध्ये बघा.
मिसळपाव आहे,
हां, हलवा ना थोडा तरी. हे बघा, हा मिसळ आहे. मिसळचा मटकी आणि वटाणा मटकीचा मिसळ आहे.
वटाणा मटकी,
फार सुंदर असं
मसाला डोसा, इडली इडली मेंदूवडा,
हे सांबार आहे.
सांबार आहे,
मस्त असा छान असा सांबार आहे.
सांबार
बघा कशी मस्त एकदम आहे,
गरम गरम आहे.
गरम.
आणि छोले भटुरे.
आणि हा छोलेची तरी आहे बघा, फर्स्ट क्लास एकदम ग्रेव्ही आहे वन. काय
सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडे जी चटणी मिळते ती चटणी आहे आपली ठेचा चटणी आहे. ठेचा चटणीमध्ये आपण याला फोडणी दिलेली आहे. फोडणी म्हणजे जिरा, मोहरी आणि याची फोडणी देऊन आपण ते तयार केलेली आहे. याच्यामध्ये जास्त आपण बटाट्याची भाजी पण थोडी टाकलेली आहे. अशी उत्तम प्रकारची आपली ही चटणी आहे आणि ही चटणी खायला खास आवर्जून लोक येतात आणि एक पावाच्या ऐवजी दोन पाव, तीन पाव, चार पाव खाऊन घेतात.
अच्छा, चटणी खाऊन जातात, बरोबर आहे.
दोन दोन तीन तीन वडे खावतात त्या चटणीसाठी.
बघा मित्रांनो, कशी मस्त एकदम ग्रेव्हीवाली चटणी आहे ही. ठेचा चटणी म्हणतात त्याला, एकदम गावठी पद्धतीने बनवलेली आहे. तर अवश्य एकदा खानदेश स्नॅक्स कॉर्नरला भेट द्या. डीबी चौकामध्ये आहे खानदेश स्नॅक्स कॉर्नर आणि बसायची उत्तम सोय आहे इथे मित्रांनो. एकदम हायजीन, प्रॉपर साफसफाई आहे. आणि तुम्हाला माहिती आहे, तुमचा सतीश दादा जेव्हाही व्हिडिओ बनवतो पहिले हायजीन बघतो. फार साफ सुंदर आहे आणि माझी गॅरंटी आहे मित्रांनो, एकदा अवश्य भेट द्या खानदेश स्नॅक्स कॉर्नर, डीबी चौक. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला शेअर, लाईक, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. या आता आपण या दुकानाचे ओनर यांना भेटू आणि यांच्याकडे काय काय वस्तू आहे ते विचारू त्यांना. नमस्कार साहेब.
नमस्कार.
सर, काय काय बनवतो आपण?
बटाटा भजी, वडापाव, पाववडा, ब्रेड कटलेस, समोसा, गोल भजी, जी आपली गावाची भजी आहेत ती शक्यतो लोकांना खूप आवडतात, कारण ती बेसनाची भजी इकडे खायला मिळत नसल्यामुळे ती पण बनवतो आपण.
ओके, बरोबर आहे, बरोबर आहे.
बेसनाची भजी, कांदा भजी, त्यानंतर इडली, मेंदूवडा, मसाला डोसा, म्हैसूर मसाला डोसा, उत्तप्पा, पोहे आणि पुरी भाजी, छोला भटुरा, मिसल पाव आणि व्हेज स्नॅक्स.
हा, हो,
व्हेज चायनीजमध्ये आपल्याकडे सिंगापुरी फ्राईड राईस आहे, ट्रिपल राईस आहे, व्हेज कॉम्बिनेशन राईस आहे, veg fried rice, Schezwan, paneer crispy आहे, dry Manchurian, paneer chilli, paneer gravy आहे.
बरोबर. ग्रेव्ही आहे.
नूडल्समध्ये पण सर्व प्रकारचे मिळते आपल्याकडे.
बरोबर. फार भरपूर पदार्थ शेठ आपल्याकडे. आणि प्राइसिंग काय आता पुरी भाजी विचारलं तर?
सगळ्यांची आपण रेट इथं स- शक्यतो इथं या या भागामध्ये मजूर लोक जास्त आहेत, त्यामुळे आपण त्यांना परवडेल अशा हिशोबाने आपण फक्त पन्नास रुपये प्लेट, प्रत्येकाची पन्नास रुपये.
बरोबर. वा वा वा.
छोला भटोरा, पुरी भाजी, मिसल पाव, प्रत्येकाची पन्नास रुपये कमीत कमी प्लेट आपण ठेवलेली आहे.
पन्नास रुपये. वा वा. प्लेट आहे. सर्व वाजीब रेट ठेवलेत एकदम. धन्यवाद त्यासाठी तुमचा. एवढा जनसेवा पण करताय आणि काम पण करताय. धन्यवाद शेठ.
आणि रिटायर आपण पी I,
आणि आमचे जे ओनर आहेत ते रिटायर्ड आहेत. बघा आता सांगतील ते.
senior jailer. मी सिनियर जेलर म्हणून कल्याण जिल्हा कारागृहातून रिटायर झालेलो आहे. आणि मराठी माणसाची एक असतं, रिटायरनंतर घरी बसतात, परंतु घरी बसल्यामुळे त्यांना वेळ जात नसल्यामुळे मी माझ्या एक असा डोक्यात आला विचार की आपण बाहेरचे लोक येऊन आपल्याकडे महाराष्ट्रात करतात, तर आपल्या मराठी माणसांनी धंदा का सुरू करू नये?
कमवतात बरोबर.
त्या उद्देशाने मी घरी बसण्यापेक्षा आपला हा एक छोटासा व्यवसाय सुरू केलेला आहे.
व्यवसाय केला आहे.
आपलं सहकार्य मिळावं ही सदिच्छा.
फार सुंदर विचार आहे सर आपले. आणि सर रिटायर्ड जेलर आहेत. हेही बघा किती कर्मठ आहे, मेहनती आहेत. रिटायर होल्यान झाल्यानंतरही त्यांनी मस्त एक असा व्यवसाय चालू केलेला आहे आणि आपली प्रत्येक मराठी तरुणापुढे असा एक आदर्श ठेवलेला आहे. मित्रांनो, असंच सर्वांनी करत जा, कामाशी प्रेम करा, फुकट वेळ वाया घालू नका. आता आपण तिथे बसले, त्यांना विचारू त्यांना कसं वाटलं पुरी भाजी. नमस्कार दादा, क्या नाम है दादा आपका?
नमस्कार. संजू सोनार.
संजू सोनार जी, कैसा लगा आपको पूरी भाजी?
पुरी भाजी मस्त है, बस बराबर है.
बहुत अच्छा लगा आपको? बहुत बहुत धन्यवाद संजू भाई का. देखिए बड़े चाव से खा रहे हैं हमारे संजू भाई. और ये चौ ये जो एड्रेस है ये भी हम सेठ से पूछेंगे. आणि फक्त आता पत्ता सांगा शेठ, कुठे आहे आपली दुकान?
एक आधारवाडी जेल आहे, जेलच्या बाजूला डीबी चौक आहे. डीबी चौकामध्ये आपली दुकान आहे. खानदेश स्नॅक्स कॉर्नर आहे आपलं हॉटेल आहे.
हॉटेल आहे
खानदेश नावाचं करता म- मराठी माणसाचं नाव कुठल्या तरी मा- विभागातून आलेलं असतो, त्या हिशोबातून आपण नाव मराठी नाव असावं म्हणून आपण नाव ठेवलेलं आहे.
आलेलं असेल, बरोबर आहे. खानदेश. आणि हा डीबी चौकामध्ये आहे मित्रांनो. डीबी चौक जसंच उतरला समोरच एकदम यांचं दुकान दिसेल. मी लोकेशनही तुम्हाला पहिले दाखवून दिलेली आहे. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद माझ्या सर्व मित्रांचा.